pasta हा लहानांपासून मोठ्यांना प्रत्येकालाच आवडतो. तर आज मी बनवणार आहे सर्वात सोपी, झटपट होणारी आणि खायला चटपटीत लागणारी रेसिपी. हा pasta बनवायला खूपच सोपा आहे आणि घरात असणाऱ्या वस्तूंपासून खूप स्वस्तात व झटपट बनवून तयार होणारा आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला सुरुवात करूया. हा जो pasta आहे तो मी बाजारात 10 रुपयाला पॅकेट मिळतं ते आणलेलं आहे आणि 5 रुपयाचा हा pasta मसाला आणलेला आहे. फक्त 15 रुपयात मी तुम्हाला बाजारसारखा pasta बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी एका भांड्यात पाणी उकळत ठेवलं आणि त्यात थोडंसं मीठ आणि थोडं तेल टाकलं. इथे आपल्या पाण्याला उकळी येईपर्यंत मी 2 ते 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेत आहे. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यात मी pasta उकळायला टाकणार आहे. pasta उकळताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची, त्यामुळे pasta छान शिजतो. 4 ते 5 मिनिटे हा pasta मी उकळून घेतलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता हा pasta किती छान शिजला आहे. आता मी याला पूर्ण गाळून घेते आणि एका भांड्यात काढून घेते. pasta उकळताना मी त्यात थोडंसं तेल टाकल्यामुळे pasta अगदी सुळसुळीत उकळला गेला आहे, म्हणजे अजिबात चिकटला नाही. हा pasta मी लगेचच शिजवणार आहे म्हणून मी यावर थंड पाणी टाकणार नाहीये. तुम्हाला जर pasta नंतर बनवायचा असेल तर यावर तुम्ही थंड पाणी टाकू शकता आणि नंतर बनवू शकता. थंड पाणी टाकल्यामुळे पास्त्याची शिजायची प्रोसेस थांबते. आता मी कढईमध्ये 1 पळी तेल टाकलेलं आहे. आता मी यात 1 चमचा बटर घालणार आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही 2 चमचे तेल टाकू शकता. बटर टाकल्यामुळे पास्त्याची चव जरा जास्त छान लागते. बटर वितळलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा जिरे घातले आहेत. आता यात मी एक बारीक चिरलेला कांदा घालत आहे. आता यात मी ठेचलेला लसूण घालत आहे. नंतर यात मी एक बारीक चिरलेली मिरची घालत आहे. आता या सर्व वस्तू छान परतून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मी इथे थोडी मीडियम ठेवलेली आहे. आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यात मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. आता हे सर्व मिश्रण मी एकजीव परतून घेणार आहे. हे बघा, आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यात मी 1 चमचा हळद घालते आणि 1 चमचा मसाला घालते आणि सर्व वस्तू एकत्र मिसळून घेते. आता आपण यात शिजून घेतलेला pasta घालणार आहोत आणि तुम्ही बघू शकता हा pasta किती व्यवस्थित शिजलेला आहे, म्हणजे अजिबात चिकट झालेला नाहीये. pasta टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता यात मी स्मिथ अँड जोन्सचा pasta मसाला वापरणार आहे आणि तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही मॅगी मसालासुद्धा वापरू शकता. हा मसाला बाजारात कुठेही 5 रुपयाला मिळतो आणि या मसाल्यामुळे पास्त्याला खूपच छान चव येते. तर हा तुम्ही मसाला कधी ट्राय केला नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूपच छान चव लागते पास्त्याला. आता यात मी ज्यात आपण pasta उकळला तेच पाणी मी 3 चमचे यात घातलं आहे. हा स्टॉक घातल्यामुळे pasta अगदी सॉफ्ट बनतो आणि खायला अजिबात कोरडा लागत नाही, म्हणून तुम्ही हा स्टॉक घालायला अजिबात विसरू नका.
आता यात मी पिझ्झा pasta सॉस घालणार आहे आणि जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही यात टोमॅटो केचप घालू शकता, ते प्रत्येकाच्या घरात असतंच. आता यात मी हा सॉस घातलेला आहे. आता हे सर्व मी व्यवस्थित मिसळून घेत आहे. आता यात मी थोडं मेयोनीज घालत आहे. हे घातल्यामुळे pasta अगदी क्रीमी होतो. तुमच्याकडे मेयोनीज नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, काही हरकत नाही. आता हे मेयोनीज मी पास्त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता सर्वात शेवटी मी यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. हा पहा आपला चटपटीत आणि मजेदार खायला स्वादिष्ट pasta अगदी झटपट आणि स्वस्तात बाजारसारखा घरच्या घरीच बनवून तयार आहे. हा pasta खूपच छान लागतो, तुम्ही नक्की एकदा असा ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अजून अशा रेसिपीजसाठी चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.